जात्यावर ओव्या गाणाऱ्या या स्त्रियांजवळ अलंकारिक भाषा नव्हती, सुभाषितं नव्हती. फक्त जात्यावर दळण दळता दळता मनातील प्रेमाचा उमाळा जसा सुचेल तसा व्यक्त करायचा एवढं त्यांना माहीत होतं. आईची माया म्हणजे जणू काही साखरेची पेटी. नऊ महिने नऊ दिवस आपल्या कुशीत तिने आपल्याला जतन केले. या जगाचा पसारा तिच्याच उपकारामुळे आज दिसतो आहे. अशा आईला उद्धटपणे कसं बोलू? सुख असो, दुःख असो, वेदना असो, फक्त तिचीच आठवण येते. पायात काटा जरी मोडला तरी कळत नकळत तिचंच नाव तोंडात येतं. स्वतःच्याच रूपात ती माता पित्याची छबी पाहताना दिसते आणि एका हाताने दळण दळताना दिसते. पाहूया आजच्या जात्यावरच्या ओवीमधून ती काय म्हणते. बया म्हणू बया मायेच्या ग किती, माऊली माझी बये तू त साखरची पेटी. नऊ महिने नऊ दिस अंधाऱ्या शाईला, माऊलीनी माझ्या मला उजेड दाविला. नऊ महिने नऊ दिस होते डाव्या कुशी, माऊलीला माझ्या माघारी बोलू कशी. पायीच पायतान बांध तू बयाबाई, काटा मोड तिथं होते तुझी सई. माझा अंगवठा पित्या माझ्याच मासाचा, बयाच्या सायासाचा शिरी झुंबडा केसाचा. काशी म्हणू काशी, काशी कोण्या खंडात, मावली माझी बया नीत माझ्या ग तोंडात.
आजच्या जात्यावरच्या ओवीमधून आईबरोबरच ती आपल्या वडिलांची देखील आठवण करताना दिसते आणि आपला बांधा वडिलांसारखा आहे याचं तिला खूप अभिमान आहे. त्याचबरोबर तिच्या आईच्या मेहनतीमुळे केसांचा आंबाडा तिच्या डोक्यावर शोभून दिसतो असे वर्णन देखील ती करताना दिसते.
काशी तीर्थ कोणत्या खंडात आहे याची तिला पर्वा नाही, कारण तिच्या आईच्याच चरणी तिची काशी आणि तिची सगळी तीर्थक्षेत्र आहेत असेही या ओवीमधून व्यक्त करताना दिसते.